आज आपल्या pimpri चिंचवडमध्ये उपमुख्यमंत्री व पालकमंत्री श्री अजित पवार यांनी आपला दौरा निश्चित केला. या दौऱ्याचा हेतू आणि या दौऱ्यातून सामान्य जनतेनं काय अपेक्षा ठेवाव्यात हे आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात PCMC news. आजचा कार्यक्रम म्हणजे जनसंवाद, म्हणजेच नागरिकांना व्यासपीठ देणे, प्रत्यक्ष त्यांच्या तक्रारी ऐकणे आणि त्या नोंदवणे. अजित पवार यांनी pimpri चिंचवडमध्ये नागरिकांशी संवाद साधून त्वरित समस्या नोंदविल्या. उदाहरणार्थ, एका कार्यक्रमात त्यांनी 4800 तक्रारी ऐकल्या, ज्याचा मुख्य विषय पाणी पुरवठा, स्वच्छता व वाहतूक ही समस्या होती. त्यांच्या दौऱ्यादरम्यान ते विविध चाळ, झोपडपट्ट्या, गल्ल्या, बाजारपेठा येथील नागरिकांना भेट देऊन त्यांच्याशी थेट संवाद साधला आणि तक्रारी नोंदविल्या. तसेच त्यांनी PCMC अधिकारी व स्थानिक प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बैठक घेतली आणि प्रगतीचा आढावा घेतला. लोकांच्या तक्रारींच्या वाचनातून खालील समस्यांचा वारंवार उल्लेख झाला. पाणी पुरवठा, अनेक भागात पाणी येण्याची वेळ अनियमित आहे, पाणी दाब कमी आहे, काही भागांमध्ये पुरेसं पाणी मिळत नाही. स्वच्छता व कचरा व्यवस्थापन, कचऱ्याचे उठाव कमी होणे, कचऱ्याचा ढीग जमा होणे, गटार ड्रेनेज नसल्यामुळे नाल्यांमध्ये साचलेले पाणी. वाहतूक, रस्ते व पार्किंग समस्या, रस्ते तुटलेले, खड्डे आणि दुर्घटनेचा धोका, वाहतूक जाम होणे विशेषतः मुख्य रस्त्यांवर, पार्किंगची कमतरता, वाहन स्थापनासाठी जागा नसणे. पावसाळी समस्या, ड्रेनेज, पावसाळी साठा पाण्याची समस्या, रस्त्यांवर पाणी साचणे, ड्रेनेज पुरेसे नसणे, नाले न स्वच्छ करणे. मूलभूत सुविधांची कमतरता, सार्वजनिक शौचालयांची गुणवत्ता व उपलब्धता, वीज पुरवठा तांत्रिक समस्या, दिवे न उजळणे, आरोग्य केंद्र, सार्वजनिक सुविधा, लाइटिंग इत्यादींचा अभाव. लोकांच्या म्हणण्यानुसार हे प्रश्न नवीन नाहीत. अनेक तक्रारी त्यांनी अनेकदा मांडल्या आहेत, पण प्रत्यक्षात अपेक्षित सुधारणा दिसलेली नाही. अजित पवार यांनी यापूर्वी अनेकदा pimpri चिंचवड दौरे केले आहेत आणि तुमच्या समस्या सांगा, मी सोडवीन असे वचन देखील दिले आहे. उदाहरणार्थ, एका 2 दिवसांच्या जनसंवाद दौऱ्यामध्ये ते सकाळी 8 वाजता येऊन रात्री 10:30 पर्यंत विविध भागात फिरले, नागरिकांची निवेदनं ऐकली, तात्काळ काही तक्रारींवर निर्णय दिला. परंतु आजपर्यंत अनेक तक्रारी असल्या त्या स्थितीतच राहिल्या आहेत. पाणी पुरवठ्याची समस्या अजूनही कायम आहे. रस्ते सुधारित होण्याची अपेक्षा असूनही खड्डे बराच काळ राहिलेले आहेत. स्वच्छतेच्या, ड्रेनेजच्या तक्रारी कायम आहेत. काही भागात बदल दिसत नाही, म्हणून लोकांमध्ये एक असमाधानी भावना आहे. वचन दिली गेली पण काम नाही. आजची ही सभा म्हणजे राजकीय प्रचारापुरती नाही, हे एक लोकशाहीचे पायरोळ आहे, जिथे जनता आणि नेतृत्व प्रत्यक्ष भेटतात.
अजित पवार यांनी तुमच्या तक्रारी ऐकल्या आहेत, अनेक समस्या नोंदविल्या आहेत आणि काहींवर त्वरित तोडगे दिले आहेत. परंतु खरी परीक्षा ही आहे की हे वचन कधीपर्यंत पूर्ण होतील. आजच्या जनसंवाद कार्यक्रमाचा खरा परीक्षक म्हणजे वचनानंतर प्रत्यक्ष कृती दिसेल का? नागरिकांना दिसून यावे की अधिकारी, सरकार व प्रशासन हे वचन घेऊन पेपरवर सोडत नाहीत, तर लवकरात लवकर सुधारणा देखील करतात. अजितदादांच्या आजच्या चिंचवडमधील दौऱ्यावर आपले काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि PCMC न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.